गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो नऊ वाजलेत. माझा स्वयंपाक चालू आहे बघा. देवपूजा केली. देवपूजा काय मी आज टाकली नाही, मला लय कंटाळा आलता आज. असं हे सगळं मान आणि हे सगळं आवटळ आहे माझं हे. म्हणलं चला स्वयंपाक भाजी शेअर करा आपल्या मैत्रिणींना. हे काय मी कारलं घेतलंय मैत्रिणींनो, मधल्या बिया काढून घेतल्यात आणि सर्कलमध्ये कापलंय. आता ह्याला मैत्रिणींनो आपल्याला मीठ लावायचं. खूप जणांना कारलं आवडत नाही मैत्रिणींनो, पण अशा पद्धतीनं जर केलं ना तुम्ही कडू होत नाही कारलं, खूप छान लागते टेस्टला. तुम्ही नक्की करून बघा. असं लावायचं मैत्रिणींनो मीठ आणि हे मैत्रिणींनो पंधरा मिनिट ठेवायचं, असं सोडून द्यायचं ह्याला. ह्याच्यात लावलंय मी वरण. त्याला म्हणलं उन्हाच्या आधी स्वयंपाक करा, पुन्हा इतका त्रास व्हायला उन्हाचा. ऊन पडलं बाय, आणखी सकाळी आबाळ होतं, आता ऊन पडलं. आता हे ठेवायचं मैत्रिणींनो पंधरा ते वीस मिनिट हे व्हायला. मीठ मिठाने हे होतं, याचा कडूपणा जातो. आता घ्यायचंय आपल्याला पीठ तिंबून, पीठ तिंबून घेते मैत्रिणींनो. मी पीठ चाळीत नाही बरं का, कधी चाळते कधी चाळत नाही, शक्यतो चाळतच नाही, कारण पीठ बारीक दळून आणायचं मैत्रिणींनो. त्या गिरणीमध्ये स्वतः आपण जायचं आणि त्याला म्हणायचं तू बारीक दे. त्याच्यामध्ये जे असते मैत्रिणींनो समोरचं ते वरचं, त्याच्यामध्ये विटॅमिन असते तर ते निघून जाते. आपण जर पीठ चाळून घेतलं ना सगळं निघून जातं त्याच्यातलं. पीठ मैत्रिणींनो आपण भाजी टाकली ना लगोलग पीठ तिंबून घ्यायचं. थोडं पीठ जरा मुरलं ना चपात्या फुगतात.
तुम्हाला टिप्स सांगते मी. थोडं भिजू द्यायचं, चपात्या छान होत्यात आपल्या. ह्या दिवसात मैत्रिणी आधीच जेवण जात नाही. ह्या दिवसात मैत्रिणी कसं डाळ कांदा, मुसुराचा डाळ कांदा, मुगाचा डाळ कांदा अशा भाज्या छान वाटतात. कारले, वांगे, बटाटे याला जर खाऊच वाटत नाही. पुन्हा वडा करायचा मैत्रिणी कधी, मला आता करायचा आहे वडा. माझ्या डाळी आणून पडल्यात मैत्रिणी, पण मला लय कटाळा आहे, काय सांगा, करू वाटत नाही मला. आणि वातावरण पण आता सध्या बरोबर नाही ना, आबाळ येईल. त्याला ना भिजत घालावं लागतं. आम्ही मी भिजवून, कुणी भरडून करतोय मैत्रिणी, मी भ भिजवून करते मैत्रिणी. सकाळी म्हणजे रात्री डाळी भिजत घालायच्या आणि सकाळी मिक्सरवर काढायच्या. कुणी कुणी काय करतंय भरडून आणते. चला मैत्रिणी, ऊन पडलं बाई आता. आमच्या किचनमध्ये लय गरम होते, जरा भिजू द्यायचं हे.
लसूण खोबरं घ्यायचं मैत्रिणी भाजीला, कुटून घ्यायचं. आता याच्यात हळद घालायची मैत्रिणींनो, थोडं मीठ घालायचं. याला झाकून ठेवायचं पाच मिनिट.
आपली झाली मैत्रिणी कारल्याची भाजी. इकडं केलंय मैत्रिणी आंबट वरण आणि इकडं टाकलंय आता इकडं भात टाकलाय शिजायला. आता पोळ्या करते मी. आता ह्याच्यात मैत्रिणींना थोडं लाल मिरची पावडर घालायची, चिली पावडर, काळा मसाला घालायचा घरचा. असं मैत्रिणींनो दहा पंधरा मिनिट चांगलं हलवायचं ह्याला आणि चांगलं शिजवून घ्यायचं. असंच थोडं कमी जास्त कमी जास्त गॅस करून आणि मग थोडा वेळ झाकून ठेवायचं. चला मैत्रिणींनो, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तिथं सबस्क्राईबचं बटन आहे ते प्रेस करा.